उघड्यावर दारू पिणाऱ्या तळीरामांवर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे जय महाराष्ट्राच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय विलासराव देशमुख मार्गावरील अतिक्रमण ही महापालिकेनं हटवली आहे प्रशासनाच्या कारवाईनंतर लातूरकरांमधून आता समाधान व्यक्त करण्यात येत लातूर शहरातील विलासराव देशमुख मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात रस्त्याच्या कडेला उघड्यावर दारू पिऊन तळीराम धुडगूस घालत असून त्याचा महिला आणि मुलींना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची बातमी नऊ फेब्रुवारीला महाराष्ट्र जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने दाखवली होती या बातमीची गंभीर दखल घेत लातूरच्या शिवाजीनगर पोलिसांनी उघड्यावर दारू पिणाऱ्या तळीरामांवर धडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे तर या धडक कारवाईनंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांच्याशी जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी अजय गोडके यांनी संवाद साधलाय पाहूया लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये देशमुख मार्गावरती मध्यप्राशन करत असल्याची बातमी जय महाराष्ट्राने नऊ फेब्रुवारी रोजी दाखवली होती आणि त्यानंतर आज पोलीस प्रशासनाने त्यावर कारवाई केलेली आहे शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे प्रमुख सागर साहेब आपल्यासोबत आहेत साहेब आज जी कारवाई केलेली आहे ते किती का, कशी कारवाई केलेली आहे आणि किती लोकांवर कारवाई केली आपल्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही त्या परिसरामध्ये सर्व आढावा घेऊन त्या परिसरात जे काही हातगाडे अवैधरित्या लागलेले होते आणि त्यामध्ये ते जे काही मध्ये उघड्यावर त्या ठिकाणी जे काही मद्यपी त्या थांबून त्या गाडीवर दारुपीत बसत होते तर अशा लोकांना आयडेंटिफाय करून आम्ही दोन दिवसापासूनच त्यांचा ट्रॅप लावून काही लोकांवर आम्ही त्या ठिकाणी पिल्या उघड्यावर पिणाऱ्यावर पण कारवाई केलेली आहे आणि जे हातगेड हातगाडे आहेत तर महानगरपालिकेचे अतिक्रमण पथक आहे त्यांना आम्ही त्या ठिकाणी बोलावलं त्यामध्ये ट्रॅफिकचे पी कदम साहेब आणि आम्ही संयुक्तरित्या से गाडी उचलून त्या ठिकाणी त्यांनी घेऊन गेलेले आहेत आणि आता त्या ठिकाणी असे प्रकार होणार नाहीत त्याबद्दल आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पेट्रोलिंग करून जे कुठं ज्या ज्या ठिकाणी कुठं अशा उघड्यावर त्या ठिकाणी जे कोणी दारू पितना पिणारे असतील तर त्यांच्यावर आम्ही कायदेनुसार स्ट्रिक्ट कारवाई करणार आहोत किती मद्यपींना कारवाई बडगा तुम्ही उगारलेला आहे आता आम्ही चार मद्यपीवर कारवाईचा बडगा उगारलेला आहे आणि तसा संदेश त्या ठिकाणी लो, त्या परिसरातील लोकांना पण त्या ठिकाणी आम्ही दिलेला आहे त्या अनुषंगाने आमची त्या ठिकाणी सतत कारवाई चालू राहणार आहे अजय घुडके जय महाराष्ट्र न्यूज लातूर जय महाराष्ट्र थेट अचूक बिनफास्ट